शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात शेतकरी नेते प्रसेनजित पाटील आक्रमक, तहसील कार्यालयाला ठोकले कुलूप. जुलै 2023 मध्ये जळगाव जामोद संग्रामपूर महापुरामध्ये शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. हजारो हेक्टर जमीन खरडून गेली, पिकांचं नुकसान झालं. अशा परिस्थितीत हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना शासन प्रशासन मदत मिळवून देण्यासंदर्भात प्रचंड आशा होत्या, परंतु नुकसान झाल्यानंतर तब्बल जवळपास 8 महिन्यांनी नुकसानीच्या याद्या जाहीर झाल्या. त्यामध्ये ज्यांचं खरोखर नुकसान झालं, जमिनी खरडून गेल्या, त्यांना मदतीपासून वंचित ठेवण्याचा प्रकार उघडकीस आला. त्या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसने प्रसेनजित पाटील यांच्या नेतृत्वात तसेच विविध पक्ष संघटना यांनी आंदोलने केली. त्यानंतर 8 दिवस आधी तहसील कार्यालयाने एक नोटीस काढून तक्रारकर्त्या शेतकऱ्यांसाठी 15 फेब्रुवारी 2024 पासून महसूल मंडळानुसार तक्रारी निवारण्यासाठी कॅम्पचे आयोजन केले. 15 फेब्रुवारीला वडशिंगी महसूल मंडळाला बोलावलेले असताना तहसीलदार यांच्यासह सर्व कर्मचारी गायब होते. शेकडो शेतकरी आले असताना अधिकारी नसल्यामुळे शेतकरी प्रचंड आक्रोशात होते. अशा परिस्थितीत शासन प्रशासनाचा निषेध करीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते प्रसेनजित पाटील यांनी तहसील कार्यालयाला कुलूप ठोकले. यावेळी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस तालुका अध्यक्ष अविनाश उमरकर, वंचितचे सुनील बोदडे, सुहास वाघ, अरुण निंबोडकर, आशिष वायझोडे, राजेश वाघ यांच्यासह शेकडो शेतकरी यावेळी उपस्थित होते.
या बेमुरवतकर प्रशासनाचा, शासनाचा इथं सर्व कास्तकार आम्ही इथं हजर आहोत. वर्षिकी सर्कलमधली आज तारीख दिलेली आहे, जी 22 तारखेला मागच्या 2 महिन्यापूर्वी, 3 महिन्यापूर्वी जो पाऊस होऊन गेला, अतिवृष्टी होऊन गेली, त्याच्यामध्ये ज्या लोकांचे शेतं खरडून गेलेले आहेत, ज्यांचं आर्थिक नुकसान झालेलं आहे, पिकाचं नुकसान झालेलं आहे, त्यांची हाक पुकार झाली नाही, त्या लोकांना आज कॅम्पमध्ये बोलावलं होतं. आपल्या जळगाव तालुक्यातल्या पाचही सर्कलचा कॅम्प ठरला होता. 15 तारीख ही वर्षिकी सर्कलची ठरली होती आणि आज या ठिकाणी सर्व कर्मचारी, तहसीलदार मॅडमपासून तर सर्व तलाठी, पटवारी, तुमचे मंडल अधिकारी, बाकीचे कर्मचारी, यातला कोणाचा एकही पत्ता नाही आहे. म्हणजे कॅम्प म्हणून त्या कॅम्पची एवढी थट्टा या ठिकाणी लावलेली आहे, याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. जळगाव, संग्रामपूर दोन्ही तालुक्यामधल्या प्रशासनामध्ये निव्वळ आता एवढं ढेपाळलेलं आहे. कोणतंही डिपार्टमेंट घ्या, रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये एवढा प्रचंड भ्रष्टाचार आहे. प्रत्येक गोष्टीसाठी इथं लोकांना पैसे मोजावे लागतात, पैसे देऊन काही काम करून घ्या अशी परिस्थिती या डिपार्टमेंट झालेली आहे. ज्याच्या शेतातून नदी लागून शेत आहे, तिथून पाणी गेलं, त्याला काही नाही भेटलं. हा उमर, वैशाली उमरकर, तसं उदाहरण, त्याच्या वरचं शेताला त्याला हजारो रुपये भेटले, का तो एका विशिष्ट पक्षाशी संबंधित आहे म्हणून. हे अतिशय घाणेरडं आणि निंदनीय आहे. त्याला द्या ना तुम्ही फुकट काय द्यायचं आहे, पण जो पात्र खरोखरचा लाभार्थी आहे तो तर सोडू नका. हे असं असं सर्व डिपार्टमेंटमध्ये आज नुसतं हा तहसीलचा विषय नाही आहे. आरोग्य विभागामध्ये मशीना धूळ खात पडलेल्या आहेत. अनेक विषयाला ऑपरेटर मशीनाला नाही आहेत. एक्सरे मशीन असेल, तुमचे डायलिसिसची मशीन असेल, या रिकाम्या बंद पडलेल्या आहेत. कृषी विभागामध्ये आपल्या इथं 50-75 कृषी सहाय्यक पाहिजे, फक्त 4 की 5 कृषी सहाय्यक आहेत. शेतकऱ्यांच्या कृषीच्या संदर्भातल्या योजना पोहोचणं बंद झालेल्या आहेत. कृषी विभागातले कर्मचारी म्हणतात, तुम्ही आमचा जीव घेतला तरी चालेल, पण आम्ही काम करू शकत नाही, अशी परिस्थिती आहे. असंच तुमचं शाळेच्या बाबतीत.